हा चला. आपलं काय मत आहे सर, म्हणजे गावाकडला असा बंधारा बघून आपलं काय मत आहे, इथं काय केलं पाहिजे?
गेल्या 20 वर्षापासून बघतोय या धरणाचे दगड सगळे पिचिंगचे काढून घेतलेले आहेत, यातला भराव काढून घेतलेला आहे. त्यामुळे पाणी झिरपल्यामुळे पाणी साचत नाही आणि नंतर शेतीला याचा फायदा होत नाही.
हम्म,
काही इथले धनाकडले जे लोक आहे यांनी ट्रॅक्टर वगैरे बघा ती माती वगैरे भरण्यासाठी लावलेले आहेत.
हम्म. तर आपलं काय मत आहे, आपण काय केलं पाहिजे इथे?
आपण याच्यात एकच केलं, सगळ्या लोकांनी जागृत होऊन तहसील, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस यांची मदत घेऊन आणि शासनाच्या हे निदर्शन आणून दिलं पाहिजे आणि याचं संवर्धन केलं पाहिजे, जेणेकरून गावाच्या आणि शेतीच्या विकासासाठी हे पाणी कसं टिकेल याची गावकऱ्यांनी एकत्र येऊन दखल घेतली पाहिजे आणि शासनाच्या निदर्शन आणून दिलं पाहिजे.
हम्म, हम्म. दखल घेतली पाहिजे. हम्म.
जर शासन यामध्ये काही सहभाग म्हणजे हातभार लावत नसेल तर लोकांनी आंदोलन लोकशाहीच्या मार्गाने केलं पाहिजे, जेणेकरून शासनाच्या लक्षात येईल की इथे काय चाललंय.
घेत नसेल. हम्म. पण अंदाजे याला खर्च किती येईल?
मी काही इंजिनियर नाही आहे, त्यामुळे हे सांगू शकत नाही.
अच्छा अच्छा.
पण
पण इथं हे पाणी किती किती म्हणजे किती महिने टिकतं किंवा काय?
आता किती महिने टिकतं म्हणजे वर्षभर टिकलं पाहिजे. ह्या पावसाळ्यात तर त्या पावसाळ्यापर्यंत पाणी पहिले टिकत होतं आम्ही लहान असताना.
हम्म, हम्म.
आता बघा पावसाळ्यातच पाणी कमीत कमी 2 फूट खाली गेलेलं आहे. ते दाखव ना.
अच्छा अच्छा. हां हां. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, ते तिथपर्यंत पाणी राहतं जिथे गोदाड्या दिसत आहे ना तिथपर्यंत. ही लेवल आहे त्याची. आता हे पाणी किती खाली आलेले आहे, जवळपास 3 मीटर खाली आलेले आहे पाणी.
3 मीटर.